नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. Welcome to my live. Hello. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. नमस्कार, 20 जण आहे लाईव्हला. नमस्कार. हॅलो. नमस्कार.
ये आंखें मिली है सिर्फ तुझे प्यार करने के लिए. ऐसी खता भी है क्या, हमको गिला भी है क्या? सिवा मैं आशिक हूँ, मैं चोर नहीं हूँ, मैं क्या करूँ? दिल पे मेरा जोर नहीं है, मैं क्या करूँ? ये है दिल दीवाना, दीवाना है ये दिल. दीवाने ने मुझको भी कर डाला दीवाना. मैंने गली शहर को छोड़ा, मैंने से ही धड़कता है ये दिल. बोला बोला, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला सगळ्यांनी, बोला मंडळी, सपोर्ट करा. क्या खाता भी है क्या? इस दिल लगी के सिवा मुझको पता भी है क्या? आशिक हूँ मैं, चोर नहीं हूँ, मैं क्या करूँ? दिल पे मेरा जोर नहीं है, मैं क्या करूँ? ये है दिल दीवाना, दीवाना है ये दिल. दीवाने ने मुझको भी कर डाला दीवाना. छोड़ा मैंने. नमस्कार मावशी, नमस्कार. 3 नंबर लाईक, thank you मावशी. झोपली नाही का तू मावशी अजून? हॅलो भागू, कोण ग? बघू, उद्या आल्यावर समजेलच तुम्हाला. उद्या आल्यावर कळेल ना. आता झोपणार. हो का मावशी? ओके मावशी, झोप ग. छान लाईव्ह घेतली तू. वाटत नव्हतं जावा म्हणून, पण तुला झोप आल्यामुळे चालले आलो, नाही तर खूप छान आणि चांगलं वाटलं मावशी तुझं लाईव्ह लावून. तू कधी झोपणार? हो, झोपेल मी. झाली चालेल, चांगली चालली तोपर्यंत चालेल. अजून काय 15-20 मिनटं. नंतर मग एकदा मला डुकली आली की मग मी लगेच बंद करून टाकते आणि झोपते. मी जास्त ताण नाही देत. अजून मला झोप नाही ना येत, म्हणून मग मी. भागू मी अशीच लाईव्ह, भागू मी अशीच लाईव्ह. हो का मावशी? मस्त आहे तुझी लाईव्ह. तुझ्या लाईव्हवरती मन असं लागतं मावशी, ऐकत बस असं वाटतं की मावशी अजून काय म्हणते काय नाही म्हणत. मस्त आहे तुझी लाईव्ह पण, छान आहे मावशी. अर्धा तास ठेवत जा की लाईव्ह. हो, अर्धा तास म्हणजे मग तेच ना, मग मला जोपर्यंत झोप नाही येत तोपर्यंत मी घेते आणि मग झोपून जाते. जास्त ताण नाही देत. पहिले पण घेतली थोडीशी, जास्त कोणी नव्हतं. म्हटलं बघ ते अजून झोप नाही येते, मग झोप यायला लागली की बंद करून टाकते. काय आता लाईव्ह आपला वॉच टाईम पूर्ण होऊस्तर घ्यायची मला जास्त करून, मग नाही घ्यायची जास्त. चॅनल मोनू कर लवकर. हो ना मावशी, म्हणून तर एवढी धडपड चालू आहे ग. नाही नाही तर कशाला. अजून थोडं गुगल पिन यूज तर पूर्ण होऊस तर करावं लागन चांगलं. 2-3 वर्ष म्हणजे अजून बरंच टाइम जाईल. मोनो तर होऊन जाईल. पिन येण्यासाठी पण बरेच 6-7 महिने चालल्याच जातील. आता लवकर जर झालं प्रोसेस आपले पूर्ण तर चांगलं होईल. नाही तर मग बघू काय, पण मग करावं तर लागणच. हळूहळू टिकटिकी चालू ठेवलं होईल. भागू, टेन्शन नको टेन्शन घेऊ. नाही नाही मावशी, नाही नाही घ्यायचं टेन्शन. टेन्शन घेतल्यानं उलटं आपलं सगळे कामं खराब होतात, बिघडतात. उलटं एन्जॉय करायचं, मस्त राहायचं, आपलं चॅनल चालवायचं, घरचं काम करायचं, मग आपले घरचे माणसं सांभाळायचे, संपला विषय. बरोबर आहे. एकदम भारी पण तुझी लाईव्ह मावशी, काही म्हणतो, भारी वाटलं तुझ्या लाईव्हला. तुझ्यासारखं बोलणं आम्हाला कधी येईल काय माहिती. जाऊ का भागुताई, बराच वेळ झाला आहे. हो हो मावशी, झोप झोप. मला तुझ्यासारखी लाईव्ह कधी घेता येईल काय माहिती. माणसं एंगेज करून ठेवता आली पाहिजे टॉपिकवर. असं बिंदास असलं ना मस्त माणसाची लाईफ आरामात जाते. Bye bye. नवऱ्याच्या लाईव्हवर कमेंट करत जा भागुताई. हा, नवऱ्याच्या लाईव्हवर.
मावशी, आता जाऊ दे, आता तुला उद्या सांगन, जाऊ दे, आता सांगत नाही मी. हॅलो नंदू, हाय. लागले ग बाई तुझे पाय माझ्या लाईव्हला. Thank you. येत जा ग माय थोडीफार नंदूताई बोलायला. काय ग, मी पण तुमच्यासारखीच आहे, साधी भोळी. तुमची भागुताई. को खत भी भाग मी मीनू झोप आली होती ना मोबाईल. नवऱ्याच्या लाईव्ह वरून कमेंट करत जा ना भागुताई. अगं मावशी, आता जाऊ दे, उद्या सांगेन तुला. ताई, मी दोन वेळा येईल ग, येऊन गेले होते आधी पण. मग काय झालं नंतर? नंतर काय झालं तुला? नंतर नंतर काय झालं नंदू? नमस्कार नंदू, बोलत आहे तुला मावशी. सहा जण पाय कसे बघतात, फक्त लाईक करतात बरं, बोलत नाही, लाईक करतात फक्त. असं बिचारा त्यांना लाईकचा तरी अधिकार भेटलेला आहे. बाय बाय, झोपते. ओके मावशी, बाय, झोप. हॅलो नंदूताई, झालं का तुझं जेवण? किती वेळ असते रात्री? अगं असं काही नाही, जोपर्यंत वॉच असली ना चालू सीसी तोपर्यंत मी घेते. आणि सीसी कधी बंद झाली की मग मी बंद करून टाकते. मी नाही एवढी वाट बघत. सीसी असली, कोणी बोलत असलं तर बोलते मी, नाही तर मग मी विषय क्लोज करते, आराम करते. एवढं काही नाही माझं. पण मग माझं म्हणणं आहे, 9:30 वाजता येत जा तू. 9:30 ते 10, 10:30, 11पर्यंत असते. 9:30 ते 11 असते माझी लाईव्ह. चालू ठेव तर काय होतं? चालू ठेवलं तर काय होतं? काय माहिती, मला नाही माहिती. वरतून लाईक करतात आणि चालल्या जातात. हो ना, बघ ना का संगीता ताई, इथं आता तू, मीनाक्षी मावशी आणि नंदू या तिन्हीच व्यक्ती बोलताय आणि तू लाईक बघ तू किती किती लाईक. 8 जणांनी कमेंट केली तर काय होतं? कशी आहेस? मस्त आहे. लाईक डन ताई. ओके संगीता ताई, आज बिझी आहे मी. ओके संगीता ताई. बघ ना ग, असंच करता ग लोक, नुसतं लाईक करतात. बरं, तेवढं तर त्यांना समजतं की लाईक तरी करून जावा. आपण पण लाईकच करून जायचं फक्त, बोलायचंच नाही काहीच. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं तुम बन सकते तो कांटे बनकर मत चलना.
बाय बाय ताई. ओके सांगू ताई, bye. Good night. Okay, good night. माझ्या वाट्याला फक्त लाईकच लाईक आहे स्मिता ताई. ओ my God. किसी की यादों में खोए हुए सबको हमने सजा लिया. बाय बाय, चला, गुड नाईट.